म्हसवड येथील लाईफलाईन ICU multispeciality हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील NICU centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, 24 तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता: सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क 8087808039, 9073224740.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि सुरक्षिततेचे वातावरण राखण्यासाठी दहिवडी पोलिसांनी भव्य रूट मार्च काढला. पोलिसांच्या या पथसंचलनामुळे नागरिकांमध्ये कायद्याबद्दल विश्वास आणि सुरक्षिततेची भावना दृढ झाली आहे. रूट मार्च दरम्यान पोलिसांनी शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठ, सार्वजनिक स्थळे तसेच संवेदनशील भागातून मिरवणूक काढली. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे तसेच स्थानिक पोलीस कर्मचारी, होमगार्ड मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मार्चच्या वेळी नागरिकांना सुरक्षित गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सार्वजनिक मंडळांनी नियमांचे पालन करून गणेशोत्सव साजरा करावा, असेही आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत करून पोलिसांचे मनपूर्वक कौतुक केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, गणेशोत्सव हा आनंद आणि भक्तीचा सण आहे. नागरिकांनी तो शांततेत, सामंजस्याने आणि नियमांचे पालन करून साजरा करावा. सार्वजनिक गणेश मंडळांनी वाहतूक व्यवस्था, ध्वनी प्रदूषण आणि सुरक्षेच्या नियमांचे पालन केल्यास पोलिसांनाही मदत होईल.
आज तारीख 27 ऑगस्ट, आज गणपती स्थापना आहे. आज दहिवडी पोलिसांच्या वतीने संपूर्ण शहरामध्ये आम्ही रूट मार्च केलेला आहे. गणपतीनिमित्त आज दहिवडी शहरामध्ये भरपूर गर्दी आहे. आम्ही तो बंदोबस्त त्या पद्धतीने नेमलेला आहे. सर्वांना या गणपती उत्सवाच्या शुभेच्छा आहेत. शासनाने जे नियम आणि अटी घालून दिलेले आहेत, त्या सर्व नियम आणि अटींचं गणेश मंडळाने पालन करावं आणि पोलिसांनाही सहकार्य करावं, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पोलिसांचं सहकार्य सामान्य जनतेला असेल, गणेश मंडळाला असेल, कायम राहील. परंतु सरकारी नियमांचं पालन करणं सर्वांसाठी आवश्यक आहे. आपल्याकडं वृद्ध इसम असतात, त्यानंतर गरोदर माता असतात, लहान बालके असतात, यांना डीजेपासून खूप त्रास होतो. आणि सध्या डीजे बाबतीत सगळीकडेच विरोध व्हायला लागला आहे. मागे साताऱ्यामध्ये पण वृद्ध इस्मांनी त्या डीजेच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व गणेश मंडळाने त्याचं पालन व्हावं, कोणालाही त्रास होऊ नये अशा पद्धतीने कार्यक्रम आयोजित करावेत आणि प्रशासनाचं सहकार्य करावं. प्रशासनाचं आपल्याला कायम सहकार्य राहील. सर्वांना परत एकदा गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.